ही मुशी आहे, तर बाबांनी ती साफ करून आणली होती मुशी, पण मी त्याला बारीक बारीक कटिंग करून घेतले.
छान दिसते ना, वास पण आता छान येतोय. अगदी 5 ते 10 मिनिटात ही रेसिपी आता तयार होईल.
हे झालं आपलं मुशीचं सुक्कं. चला तुम्ही पण या भाकरीसोबत खायला.
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. बरेच दिवस आपण निकिताच्या हातची रेसिपी पाहिली नाहीये, पण आज आपण पाहणार आहोत. आज मी आणि बाबा मार्केटमध्ये गेलो होतो, मुशी आणलेली आहे आणि मुशी साफ करून आणलेली आहे. आणि मुशीचा सुका काय बनवणार आहेस मुशीचा?
मुशीचा सुका बनवते कारण बरेच दिवसांनी मुशी आणले ना, बरेच म्हणजे बऱ्याच महिन्यांनी आणले, त्याच्यामुळे आज बोली मुशीचं सुकं बनवूया.
आणि लवकर होणारी ही रेसिपी आहे, पटकन होते, 10 मिनिटात होते.
झटपट होते पटकन, 10 मिनिटामध्ये तरी होतं लगेच.
आणि चला, आज मच्छी खायचा दिवस आहे आणि मुशीचा हा जो सुका आहे तांदळाच्या भाकरीसोबत छान लागतं खायला. चला बघूया आपण निकिताची बरेच दिवसांनी ही मुशीचा सुका बनवण्याची रेसिपी.
आणि ही रेसिपी आपण बरेच दिवसांनी करतोय, म्हणजे रेसिपीचे व्हिडिओ बरेच दिवस आपण टाकलेच नाही ना, त्याच्यामुळे बोलले आज मुशी आणले तर बनवूया.
नाही टाकले.
ही मुशी आहे, तर बाबांनी ती साफ करून आणली होती मुशी, पण मी त्याला बारीक बारीक कटिंग करून घेतलेत, कारण काय मला बारीक बारीक कटिंग केलेले मुशीचं म्हणजे आवडतं आणि ते म्हणजे मसाला त्याला छान लागतो आणि खायला पण छान लागते, त्याच्यामुळे ही बारीक कटिंग करून घेतली मुशी मी. आणि ह्याला बरंचसं साहित्य नाही लागत, म्हणजे लसूण, कोकम, मिरची आणि कांदा, कोथिंबीर आणि मी हे कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे, ते पण टाकणार आहे. चला आपण बनवूया काय.
चला आपण आता रेसिपी बनवायला सुरुवात करते निकिता.
हां, पहिल्यांदा तेल टाकते आणि तेल थोडंसं गरम व्हायला द्यायचं, त्याच्यानंतर मग लसूण टाकते. पहिल्यांदा मी कधी लसूण टाकते कारण का लसणीचा फ्लेवर जरा मच्छीमध्ये चांगला उतरतो. लसूण कधी पण आहे ना थोडंसं लालसर करून घ्यायचं, कारण का जरा म्हणजे ते लालसर झालेलं लसूण जरा बरं वाटतं खायला, म्हणजे कच्चं कच्चं नाही लागत लसूण. आधी पहिल्यांदा मी लसूण टाकला आणि तो थोडासा लालसर करून घेतला, त्याच्यानंतर मिरची टाकली आणि मग कांदा आता पोळून घेते आणि कांदा थोडासा पोळल्यानंतर त्याच्यामध्ये कोकम टाकणार आहे.
आता कांदा पोळलाय ना, मी आता हे आपले घरगुती कोकम टाकते. आणि कोकम पण छान त्याच्यामध्ये पोळून घ्यायचे, कारण कोकमाचा आंबटपणा म्हणजे कालवणाला छान येतो, लागतो. नंतर मग हळद टाकते. आणि आपला हा घरगुती मसाला जो मी तयार केला ठसके लागत लागत,
आपला घरगुती मसाला नाही, आम्ही घरीच बनवतो मसाला.
हा
मिरची वगैरे विकत आणून सगळे मसाल्यांचे पदार्थ आम्ही आणि गिरणीमध्ये दळून आणि छान असा घर
दळून आणतो. हा, आता सगळं मसाले टाकून झाले ना आपला, आता हा कांदा खोबऱ्याचं वाटण टाक, कारण का आपल्याला ग्रेव्ही टाईप करायचं आहे ना मुशीचं, थोडंसं म्हणजे भाकरी बुडवण्यासाठी ग्रेव्ही करायची तर.
वाटण टाकलंय बघा.
हां, वाटण टाकलंय तर थोडंसं तेल सुटायला लागलंय, कारण का तेल सुटल्यानंतर पण कालवणाला म्हणजे तरी चांगली आहे.
आणि आता वास पण छान आला ना, वास आला बघा.
आणि आता ही कटिंग केलेली मुशी,
मुशी आम्ही अख्खी सोलून आणली होती आणि ही कटिंग केलीस ना, बारीक बारीक तुकडे केले.
हां बारीक बारीक तुकडे केले.
आणि मुशी सोलता आली पाहिजे ना.
पण मला मुशी सोलता येतं.
हा, तुला येतं सोलता,
हा, आणि पहिलं मुश कधी आणला तर मुशी कधी बाजारात गेलात ना तर मुशी आणायची असेल तर मुशी अख्खी घेऊन या, ती आपण पुढला व्हिडिओ आपण सोलण्याचा पण करू आणि रेसिपीचा.
पण ह्याच्या आधी पण आपला एक व्हिडिओ होता ना मुशीचा, म्हणजे तू सोललेली पण आपण दाखवलेली आहे ती नाही.
हां हां,
छान असा वास येतोय बघा,
त्याच्यात थोडंसंच पाणी टाकते, कारण का ते शिजायला पाहिजे ना. आणि आपल्याला ग्रेव्ही पण करायची. आणि सर्वात महत्त्वाचं आहे ते मीठ, ते मीठ बरोबर पडलं पाहिजे. मीठ मी माझ्या अंदाजानुसार टाकते. आणि आता ही वरून मी कोथिंबीर टाकते, कोथिंबीर.
छान दिसतंय ना, वास पण आता छान येतोय. हा सुक्का बनवणार आहेस निकिता, आणि रशासाठी काय बनवलेस?
रस्सा ऑलरेडी आपला खेकड्यान झालेला आहे. हां, पण आपल्याला मुशीची रेसिपी पुन्हा म्हणजे दाखवायची होती, कारण का बरेच जण बोलत होते वहिनी मुशीची रेसिपी दाखवा दाखवा, म्हणून आपण परत एकदा मुशीची रेसिपी दाखवा.
खेकड्यांचं झालेलं आहे, मुशीचं सुक्कं दाखवतोय बघा.
हां,
बऱ्याच जणांचे कमेंट्स आले होते की मुशी कशी बनवतात. अगदी 10 मिनिटात बघितलं, साहित्य किती कमी लागतं.
आणि त्या साहित्यामध्येच अगदी 5 ते 10 मिनिटात ही रेसिपी आता तयार होईल.
आणि गरम मसाला टाकते, तो पण मी घरगुती बनवलाय.
गरम मसाला, मसाले आम्ही घरीच बनवतो. गरम मसाला असो आणि खायचा मसाला असो, तो आपण घरीच बनवतो.
गरम मसाला, खायचा मसाला किंवा गोडा मसाला, हा सगळे मसाले आपण घरीच बनवतो.
चला, रेसिपी आता तयार होते आणि आता लगेचच तयार होईल. जी आपल्याला खायला मिळणार आहे आता मुशीचं सुक्का मिळणार आहे. इकडे मुशी आता तयार होते सुका आणि भाकरीसोबत छान लागतं ना, तांदळाच्या भाकरीसोबत.
भाकरीसोबत छान लागते आणि लहान मुलांना पण आवडते, कारण का मुशीमध्ये काटा नसतो, एकच काटा असतो, पण त्याच्यामध्ये म्हणजे लहान मुलं सहज खाऊ शकतात. आणि मुशी कसं म्हणजे थोडीशी जी मुशीची मच्छी आहे ती थोडीशी खाल्ली ना तरी पण पोट भरते त्याने.
पण याचा वास पण येतो ना, थोडासा वास येतो ना.
आणि वास येतो, हा घरामध्ये वास पसरतो आणि शिजताना तर छानच वास येतोय. मुशी खाणाऱ्यांना माहिती असेल की मुशी कशी लागते ती आणि त्याची टेस्ट कशी असते त्या. आणि तुम्ही जर मुशी बनवत नसाल तर जरूर बनवा मुशीचं सुक्कं किंवा मुशीचं फ्राय, आणि म्हणजे भरपूर प्रकार मुशीचे बनवता येतात. आणि आता आपलं मुशीचं सुक्कं तयार झालंय.
तयार झालंय, हे बघा तयार झालेलं.
हा तयार झालंय, हे बघ,
हा अरे वा, छान दिसतंय पण आणि वास पण.
वास पण छान येतो आणि कलर पण छान आलाय त्याला.
ही बघा ग्रेव्ही कलर पण छान आलेला आहे आपल्या घरगुती मसाल्यांनी.
हा घरगुती मसाला.
चला, मुशीचा सुक्का आता तयार झालेला आहे, जो आता आपल्याला भाकरीसोबत खायला मिळणार आहे.
हे झालं आपलं मुशीचं सुक्कं. चला तुम्ही पण या भाकरीसोबत खायला.
चला, मुशीचं सुक्कं तयार आहे, छानपैकी झालेलं आहे आणि कलर सुद्धा छान सुटलेला आहे. आपण सुद्धा खायला या,
चला आपलं हे मुशीचं सुक्कं तयार झालंय आणि भाकरीसोबत छानच लागणार आहे. आणि माझी मुशीची रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट्स करून पाठवा.
जरूर कमेंट्स करून पाठवा. आणि चला, आता मला पण भूक लागलेली आहे आणि आता आम्ही जेवणार आहोत. आणि असेच नवनवीन व्हिडिओज आणि नवनवीन रेसिपीज आपल्याला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद. मुशी खाणाऱ्यांना माहिती असेल की मुशी कशी लागते ती आणि त्याची टेस्ट कशी असते त्या. आणि तुम्ही जर मुशी बनवत नसाल तर जरूर बनवा मुशीचं सुक्कं.